तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल माहिती घेणार आहोत ज्याच्यामध्ये सध्या एकाच आठवड्यामध्ये तब्बल 49% या ठिकाणी काय आलेली आहे, तेजी आलेली आहे. आणि मित्रांनो, हा जो स्टॉक आहे तो एक PSU stock आहे, म्हणजे गव्हर्नमेंटची कंपनी आहे. आणि ह्या स्टॉकमध्ये तब्बल 14 वर्षानंतर मित्रांनो ह्या ठिकाणी काय आलेलं आहे, ब्रेकआउट आलेला आहे. यस मित्रांनो, 2011 नंतर ह्याच ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये ब्रेकआउट आलेला आहे. आणि मित्रांनो, हा जो स्टॉक आहे तो खूप मोठी घसरण ह्या स्टॉकने दाखवलेली होती आणि त्याच्यानंतर बराच वेळ एकाच रेंजमध्ये राहिल्यानंतर फायनली याने काय दिलेलं आहे, ब्रेकआउट दिलेला आहे. आणि बऱ्याच लोकांच्या नजरेत हा स्टॉक आता सध्या येतोय आणि बरीच ह्याची चर्चासुद्धा मार्केटमध्ये चालू आहे. सो मित्रांनो, ह्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत की ह्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का अथवा हा आपण स्टॉक टाळला पाहिजे. तर मित्रांनो बघा, आता बजेट जे आहे ते 23 तारखेला ह्या ठिकाणी अनाऊन्स होणार आहे, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते हे मी स्पष्ट रीतीने ह्या ठिकाणी सांगतो. सो मित्रांनो, ह्या स्टॉकचं नाव काय, ह्या स्टॉकचं नाव आहे महानगर टेलिफोन निगम लिमिटेड. आता मित्रांनो, एक कंपनी काय करते बघा, ही कंपनी काय करते, टेलिफोन सर्व्हिसेस या ठिकाणी प्रोव्हाइड करते आणि त्याचबरोबर ब्रॉडबँड सर्व्हिसेस वगैरे ज्या आहेत त्या प्रोव्हाइड करण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी काय करते. मुंबई रिजनसाठी बेसिकली ह्या सगळ्या गोष्टी ही प्रोव्हाइड करते. आता मित्रांनो, ह्यामध्ये तुम्ही बघू शकता 2011 पासून स्टॉक काय करत होता, एकाच रेंजमध्ये ह्या ठिकाणी राहिल्यानंतर फायनली एकदम चांगल्या व्हॉल्यूमने ह्याने काय केला, ब्रेकआउट दिला. पण तो ब्रेकआउट दिल्यानंतर काय झाला, ब्रेकआउट फेल झाला आणि पुन्हा एकदा रिटेस्ट करून चांगल्या पद्धतीने ह्याने काय दिलेला आहे, ब्रेकआउट ह्या ठिकाणी दिलेला आहे. व्हॉल्यूमचा जर तुम्ही विचार केलात मित्रांनो, व्हॉल्यूम्स आपल्याला कंटिन्युअसली या ठिकाणी वाढताना दिसत आहेत. आणि मित्रांनो, एकाच आठवड्यामध्ये ही हेल्दी कॅन्डल तुम्ही बघू शकता. जर मी वीकली टाइम फ्रेमवरती स्विच झालो तर या ठिकाणी कॅन्डल्स कसली हेल्दी बनलेली तुम्ही बघू शकता. ही जी कॅन्डल आहे मित्रांनो, ती छोटी मोठी कॅन्डल नाही आहे, 49% कॅन्डल आहे. ओके, म्हणजे एवढी रॅली फक्त एका आठवड्यामध्ये झालेली आहे. सो आता ह्याच्यामध्ये बाईंग करण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण हा स्टॉक काय करणार आहे, डेफिनेटली ह्या ठिकाणी थोडासा कन्सॉलिडेशन ह्या ठिकाणी दाखवणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आता आपण ह्याच्यामध्ये बाईंग करायला पाहिजे का आणि कुठल्या लेवलवर बाईंग करायला पाहिजे ते आपण आता थोडंसं पाहण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करूया. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला एखाद्या स्टॉकमध्ये मी बाईंग करण्याची रेकमेंडेशन देतो त्यावेळेला ह्या गोष्टीची सुद्धा खातरजमा करतो की तो स्टॉक जो आहे तो फंडामेंटली ह्या ठिकाणी काय आहे, ह्या ठिकाणी स्ट्रॉंग आहे. कारण जर फंडामेंटली जर तो स्टॉक काय असेल, स्ट्रॉंग असेल, तर त्याचे परफॉर्मन्स देण्याचे जे काही चान्सेस आहेत ते ह्या ठिकाणी काय होतात, ॲटोमॅटिकली ह्या ठिकाणी काय होतात, वाढतात. सो ह्याच्या आपल्याला सर्वप्रथम फंडामेंटल्स पाहायला लागतील. पण मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे फंडामेंटल्स आहेत ते तुम्हाला इथेच कळून जातील की फंडामेंटल्स ह्याच्या काय लायकीचे आहेत. आता ह्या ठिकाणी बघू शकता 4371 कोटीचं मार्केट कॅप आहे. बुक व्हॅल्यू तर पूर्णतः निगेटिव्ह आहे 375 आणि 8.26% निगेटिव्ह ROE आहे, म्हणजे सॉरी ROC आहे. आणि रिटर्न ऑन इक्विटी तर ह्या ठिकाणी काही दाखवलेलंच नाही आहे, म्हणजे अर्थातच तोही ह्या ठिकाणी काय असणार आहे, निगेटिव्हच असणार आहे. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही मित्रांनो पाहिलं तर खाली तुम्ही जर गेलात तर बॅलन्स शीटमध्ये तुम्हाला इतर गोष्टी ह्या ठिकाणी निदर्शनास येतील. अर्थातच आता बुक व्हॅल्यू वगैरे ह्या गोष्टी पाहिल्यानंतर खाली बघण्यात काहीच अर्थ नाही, पण तरीसुद्धा एक एक्स्ट्रा ॲनालिसिससाठी मी ह्या गोष्टी दाखवतोय. आता बघा, कंपनीची सेल्स ह्या ठिकाणी कंटिन्युअसली ड्रॉप होते. आता त्याचं कारण काय, कंपनी अजूनसुद्धा काय करते, टेलिफोन सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. मोबाईलच्या जमान्यात मित्रांनो टेलिफोन जे आहे ते आता ऑलमोस्ट ह्या ठिकाणी नामशेष होत चाललेले आहेत. त्याचबरोबर ज्या काही प्लॅन्स, ज्या काही सर्व्हिसेस आहेत ह्या सर्व्हिसेसमध्ये काहीसुद्धा ह्या ठिकाणी ग्रोथ किंवा काहीसुद्धा चेंजेस यांनी केलेले नाही आहेत. ओके, आता बऱ्याचशाच ऑफिसमधून सुद्धा ह्या ठिकाणी लँडलाईन काय होत आहेत, गायब होताना आपल्याला दिसत. त्याची जागा जी आहे ती झॉयपरसारख्या ॲप्लिकेशनने घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये टेलिफोनची म्हणजे काहीच गरज नाही ऑलमोस्ट. ओके, आता ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता की नेट प्रॉफिटचा विचार केला तर कंटिन्युअसली ह्या ठिकाणी लॉसेस कंपनी फेस करते आहे. त्या एका रुपयाचाही प्रॉफिट नाही आहे आणि अर्थातच प्रॉफिट नाही आहे म्हटल्यावर डिव्हिडंड तर कंपनी देणारच नाही आहे. आता बॅलन्स शीटचा विचार केला तर ह्या ठिकाणी बघू शकता रिझर्वसुद्धा निगेटिव्ह आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने बँक अकाउंट आपलं मायनस होतं ना, ओके, त्या पद्धतीने इथे रिझर्व्स मायनस झाल्यासारखं आपल्याला प्रकार दिसतोय. म्हणजे बँक अकाउंट जर तुम्ही वापरत नसाल तर काय होतं, मायनस बॅलन्स जातो ना त्याचा कधी कधी. जर मिनिमम बॅलन्स तुम्ही मेंटेन नाही ठेवला किंवा इव्हन डीमॅट अकाउंटसुद्धा जर तुम्ही त्याचे AMCs नाही भरल्या तर मायनसमध्ये जातात. ओके, त्याच पद्धतीने रिझर्वसुद्धा ह्या ठिकाणी मायनसमध्ये गेलेले आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे कंपनीकडे रिझर्व्स तर नाही आहेत, उलटे पैसे द्यावे लागत आहेत कंपनीला. आता बॉरोइंग्स बघू शकता 30,000 कोटींचं कर्ज आणि आहे डोक्यावर. आणि त्यानंतर मित्रांनो इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर 4 कोटींची इन्व्हेस्टमेंट आहे फक्त, ती पण इन्व्हेस्टमेंट ह्यांना काही अर्निंग करून देते असं मला ह्या ठिकाणी काही दिसत नाही आहे. कारण इन्व्हेस्टमेंट कॅश फ्लोमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तिथे सुद्धा कॅश फ्लो पूर्णतः काय निगेटिव्हच आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. काही इंटरेस्ट वगैरे मिळत आहेत, पण ते इंटरेस्ट सध्याची जी काही कर्ज आहेत ती भागवण्यासाठी काही नाही आहेत, सफिशियंट नाही आहेत किंवा कंपनीला प्रॉफिटमध्ये आणण्यासाठी सफिशियंट नाही आहेत. प्रमोटरचा विचार केला तर प्रेसिडेंट ऑफ इंडियाची सगळी ह्यामध्ये होल्डिंग आहे आणि अर्थातच ते सुद्धा नाईलाज असतो ह्यामध्ये होल्डिंग ठेवण्यात. त्याचं कारण काय, सरकारी कंपनी असल्यामुळे प्रमोटर जे असतात ते आपली होल्डिंग लूज वगैरे ह्या ठिकाणी करू शकत नाहीत, तसा त्यांना ह्या ठिकाणी अधिकार नसतो. आता पब्लिकचा जर विचार केला, सॉरी DIचा जर विचार केला तर DISमध्ये लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनने ह्या ठिकाणी एक होल्डिंग ह्या ठिकाणी स्टेबल ठेवलेली आहे, त्यांनी होल्डिंग यामध्ये हलवलेली नाही आहे. सो आता ही काय आनंदाची गोष्ट नाही आहे, कारण LIC काय करते बऱ्याचशाच वेळेला प्रॉफिटपेक्षा चॅरिटीचंच काम जास्त करते. कारण एखादी कंपनी जर ह्या ठिकाणी बँकरप्ट होत असेल तर LIC काय करते, त्याला वाचवण्याचं काम करते या ठिकाणी. आणि बऱ्याचशाच वेळेला LICने असे जी काही उदाहरणं आहेत ते आपल्या वेळेला आपल्या पुढे वारंवार ठेवलेली आहेत. म्हणजे येस बँकेच्या वेळेला सुद्धा LICला गव्हर्नमेंटने रिक्वेस्ट केली की तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, ह्यामध्ये तुम्ही थोडासा इंटरेस्ट दाखवा, जेणेकरून इतर इन्व्हेस्टरसुद्धा ह्या ठिकाणी काय होतील, आकर्षित होतील. आणि त्यामुळे नाईलाज असतो का होईना LICला त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागली. आणि ह्या इथे पण तुम्हाला अशीच परिस्थिती दिसते, LICला इच्छा नसूनसुद्धा ह्या स्टॉकला वाचवण्यासाठी ह्यामध्ये इन्व्हेस्टेड राहावं लागतंय. FIचा विचार केला तर FIS तर ह्यामध्ये फक्त 0.38% होल्डिंग घेऊन आहेत. आता मग मित्रांनो ह्या स्टॉकचं प्राईस इतकं वाढताना आपल्याला का दिसतंय? सो मित्रांनो बजेट येणार आणि बजेटमध्ये असं कदाचित काहीतरी अनाऊन्स होणार असेल की जेणेकरून काय होणार आहे, ज्या काही कर्जबाजारी PSU companies आहेत त्यांना थोडासा या ठिकाणी आधार मिळू शकतो. ओके, सो त्याच्यामुळे कदाचित ह्या स्टॉकमध्ये आपल्याला ही रॅली पाहायला मिळते. पण हा स्टॉक मित्रांनो इन्व्हेस्टमेंटसाठी आणि नाही ट्रेडिंगसाठी मला सध्या सेफ वाटतोय. सो बेटर वे की तुम्ही ह्यापासून लांब राहा. आणि अर्थातच 49% मोमेंटम झालेले आहे, त्यामुळे थोडीशी रिट्रेसमेंट तर ह्यामध्ये येणारच. आत्ता ह्यामध्ये बाईंग करण्यात सध्या काहीच अर्थ नाही आहे. सो बेटर वे की तुम्ही या स्टॉकपासून लांब राहा. फक्त ब्रेकआउट आलेला आहे म्हणून ह्यामध्ये बाईंग करण्यात काहीच तथ्य नाही आहे. सो आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.